शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार चार लाख रुपयाचे अनुदान, सरकारची नवीन योजना आहे. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून दोन महत्त्वाच्या योजनांद्वारे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळणार आहे. पहिली योजना म्हणजे सिंचन सुविधेसाठी चार लाख रुपयापर्यंतचे अनुदान आणि दुसरी म्हणजे पी एम किसान सन्मान निधीची नवीन हप्ता. या दोन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. शेती व्यवसायाला अधिक लाभदायक बनवण्यासाठी या योजनेचा अंमल करण्यात आला आहे. देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना या योजनेचा थेट फायदा होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून सिंचनासाठी मिळणार मोठे अनुदान. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या सिंचन व्यवस्थेत सुधारणा आणण्यासाठी एक व्यापक योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचनाशी संबंधित विविध सुविधांसाठी चार लाख रुपयापर्यंत अनुदान देण्याचे ठरवले आहे. शेतजमिनीवर पाण्याची उपलब्धता वाढवून शेतीचे उत्पादन वाढविणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. पावसावर अवलंबून राहणाऱ्या शेतकऱ्यांना स्वतःची सिंचन व्यवस्था निर्माण करण्यासाठी या योजनेद्वारे प्रोत्साहन मिळणार आहे. नदीर पंप, सोलर उपकरणे आणि ठिबक सिंचन यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी आपली उत्पादन क्षमता वाढवू शकतील. या योजनेअंतर्गत अनेक सुविधांसाठी अनुदान मिळणार आहे. बोरवेल खोदण्यासाठी, सोलर पंप बसवण्यासाठी, ठिबक सिंचन व्यवस्थेसाठी आणि पंप संच खरेदीसाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. सोलर पंप वापरल्याने विजेचे बिल कमी होते आणि पर्यावरणालाही अनुकूल वातावरण निर्माण होते. ठिबक सिंचन पद्धतीमुळे पाण्याचा अपव्यय रोखता येतो आणि पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळते. बोरवेलमुळे भूजल स्तरावरील पाणी मिळवता येते आणि दुष्काळी परिस्थितीतही शेती चालू ठेवता येते. पात्रता आणि अर्जाची प्रक्रिया बघा. या योजनेसाठी मुख्यतः अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले आहे, परंतु इतर जातीतील पात्र शेतकरीही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी महा डी बी टी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. अर्जासोबत शेतकरी ओळखपत्र, जमिनीचा सातबारा उतारा, जात दाखला आणि इतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. अर्ज पूर्ण आणि अचूक भरल्याशिवाय योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांनी ठरवलेल्या वेळेत अर्ज सादर करणे अत्यंत आवश्यक आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम हस्तांतरित केली जाईल. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा नवीन हप्ता जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पंधरावा हप्ता जाहीर केला आहे. या हप्त्यातून देशभरातील सुमारे साडेनऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये थेट जमा केले गेले आहेत. दोन हजार एकोणीस एकोणीसमध्ये सुरू झालेली ही योजना आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधारस्तंभ ठरली आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये तीन समान हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना दिले जातात. आतापर्यंत या योजनेतून तीन लाख एकोणसत्तर हजार कोटी रुपयाहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित झाली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, कीटकनाशके आणि इतर शेती संबंधित खर्चासाठी आर्थिक मदत प्रदान करणे. लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी ही योजना विशेषतः उपयुक्त ठरली आहे. पेरणीच्या वेळी शेतकऱ्यांना पैशाची गरज भासते आणि त्यावेळी ही आर्थिक मदत त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची गरज कमी होते आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे आवश्यक आहे. योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक उपाययोजना. जर कोणत्याही शेतकऱ्याला पी एम किसान योजनेचा लाभ मिळाला नसेल तर त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी केंद्र किंवा तलाठी कार्यालयात जाऊन आपल्या कागदपत्राची तपासणी करावी. कधीकधी कागदपत्रामध्ये चुका असल्यामुळे किंवा माहिती अपूर्ण असल्यामुळे पैसे खात्यात जमा होत नाहीत. अशा परिस्थितीत कागदपत्रे सुधारून पुन्हा अर्ज करावा लागतो. शेतकऱ्यांनी आपले जमिनीचे कागदपत्र, ओळखपत्र आणि बँक खात्याची माहिती नेहमी अद्ययावत ठेवली पाहिजे. सरकारी योजनांची माहिती नियमितपणे घेत राहील राहिली पाहिजे आणि त्यांचा योग्य वापर करावा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मार्गदर्शन आहे. सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्रिय भूमिका घेतली पाहिजे.
अर्ज करताना सर्व कागदपत्रे व्यवस्थित तयार ठेवावी आणि वेळेत अर्ज सादर करावा. शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करावा. सिंचन व्यवस्था सुधारल्यामुळे पिकांचे उत्पादन वाढते आणि गुणवत्ताही सुधारते. पाण्याचा योग्य वापर करून शेतीची टिकाऊता वाढण्यावर भर द्यावा. सरकारी अधिकाऱ्यांशी संपर्क ठेवून योजनांची अद्ययावत माहिती घेत राहिली पाहिजे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.